धातूंची पूजा केली चौऱ्याऐंशी हजार महास्तूपांची पूजा केली तो दिवाळीचा दिवस होता दीपदान महोत्सव mm. आपण भुलून गेलो मोकलांची हत्या झाली सम्राट बरोद्राची हत्या झाली आपण लक्ष देत नाही पण ते दे महालक्ष्मी कशी आहे महालक्ष्मी कोल्हापूरचं मंदिर दिसतात महालक्ष्मी कशी महामायचं आहे महालक्ष्मी तर सगळं विकृतीकरण झालं पुढे आता महादेवाला घेऊन जाणार आहोत तुम्हाला सगळ्या यात्रेला मी ज्यावायला गेलो धक्क झालो पच्छमढी म्हणतात ना पाच लेण्या तिथे खात्याचे बाकायदा बोर्ड लागलेले आहेत ले बुद्ध लेणी तुम्ही काय समजाला तिसऱ्या महासंख्यानंतर महादेव नावाच्या अर्ह भिक्षूंना पाठवलं होतं मोगलीच त्याला प्रतिक्रांती झाल्यानंतर शंकर भगवान म्हणून जंगलात स्मशानघाटात ठेवून दिलं शडिवाल्याने अर्हत महादेव म्हणायचे हा आपला प्रपंच आहे ही बुद्ध लेणी आहे हे प्राचीन आपलंच वैभव आहे पण महादेव नावाचा अर्हत भिक्षू हरहत महादेव असं म्हणायचे आता हर हर महादेव हर त्यामुळं हे जुनं वैभव जुनं जे लेणं पुरातत्व खात्याचा हा संपूर्ण एवढा मोठा रिपोर्ट तर हा रिपोर्ट उजागर करण्यासाठी बाबासाहेब म्हणून मी सिद्ध करून तात्पुन म्हणे की पंढरपूरचं मंदिर आहे दुसरं तिसरं काही नसतं हे बुद्धाच घ्या आता कोण सिद्ध करणार तुम्ही गप्प बसले गप्प बसले त्यामुळं धम्मक्रांती बाबासाहेब इतकेच करणार होते घोषणा पण केली होती त्या छप्पन्न झाली बुद्ध जयंतीच्या दिवशी पंढरपूरला हा सगळा वारकऱ्यांचा नेतृत्व करणारे एकेका भिक्षित डोकं कापून आणण्यासाठी दहा हजार सोन्याची दाडी बोलली भीतीच्या बोटी भिक्षू दाढीचे डोक्याचे केस वाळवून जंगला पाडांचा गुफा कंद्रांचा आश्रय ठेवू लागला वारकरी भागवती वारकरी मारू बापन हे नाथपंथी नवनाथ म्हणतात ते सगळे भिक्षू हे बुद्धन सरणंग धम्बंग सरणक संगम सरणंग ग्छावी म्हणून म्हणून आशी आषाढी एकादशीला यायचे आणि सगळे भिक्षू आपल्या गावात नगरात हे वर्षा वर्ष तीन चार महिने झाले की कार्तिक पौर्णिमेला संघदानाचा कार्यक्रम शिवरदानाचा कार्यक्रम जो कठीण दानाचा कार्यक्रम असायचा तो कठीण दानाचा कार्यक्रम यावर्षी आमच्याकडे जो होईल तो मोठा कार्यक्रम होणार आहे म्हणजे पारंपरिक बुद्धिस्ट देशात जसा होतो खाली हो होणार आहे सेंटर लोक जास्त राहतील त्यामुळे त्या वर्षावसाला तिकडली माणसं शिवणारी मिळवणार होता टीमची टीम बोलवणार नोव्हेंबर महिन्यात होईल दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यात तारीख कळवण्यात त्यामुळे हे मोठं जे वैभव असतं ना आषाढी आषाढी महिना आषाढी पौर्णिमा हे धम्म चक्क दिवस एका बुद्धाची घोषणा नाही ते सगळ्याच बुद्धांनी आपलं धम्मचक्र प्रवर्तन हे आषाढी पौर्णिमेलाच केलं आषाढी पौर्णिमेला धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून राष्ट्रपतीच्या निवासस्थानावर धम्मचक्र पवर्तन असेल भगवान बुद्धाची मूर्ती ठेवली हो उभी धम्मचक्क पवतन का बनलेलं राष्ट्रपती निवासात बुद्धाचीच मूर्ती का बरं ठेवते कोण सांगेल का कोणी विरोध केला होता का कोणाच्या मनात तरी आलं होतं काय विरोध करेल बुद्धीत ना बुद्धीत चालली नव्हती का कोणाला काय करणार पण लोकसभेत ना राज्यसभेत काय जायचं होतं का बाबासाहेबांना तिथं लोकसभेच्या सभापतीच्या राज्यसभेच्या सभापतीच्या आसनाच्या पाठीच्या मागे तिथेही धम्मचक्क चक्क पवत नाही कोण समजावून सांगेल चार शिवाची राजमुद्रा बिच्छु संघाचं प्रतीक आहे चारही दिशेनं धम्माचा प्रचार आणि प्रसार करते तिरंग्यावर हा चौथा रंग कोरला नाही धम्मचक्क कोरलं आहे नाही धम्म न्यायाचं प्रतीक न्याय स्वातंत्र्य समता आली समताली बंधू या मानवी मूल्याच्या आधारावर समतामुलक जीवन पद्धती म्हणजे लोकशाही एवढी सबल लोकशाहीची व्याख्या केवळ बाबासाहेब आंबेडकरांनाच आली दुसऱ्या जगातल्या कुठल्याही राज्यशास्त्रज्ञाला नाही नाही करताय आणि म्हणून हे प्रजासत्ताक ही लोकशाही राबवण्यासाठी बाबासाहेबांनी आज समाज बदलण्यासाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटी सोसायटी बुद्धी सोसायटी ऑफ इंडिया समता सैनिक दल आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चार संस्थानं यासाठी जन्म दिला रिपब्लिकन स्टेट सोशलिझम निर्माण करण्यासाठी पण तुम्ही त्यांचे तीन तेरा नऊ अठरा वाजवून टाकले सगळ्या संघटनांचे तुम्ही दोषी बाबासाहेबांना दोषी पकडाल का तुम्ही त्या घटनांनुसार पालन केलं नाही म्हणून तुम्ही रगडून टाकलंय तुमच्या संघटनात बाबासाहेब तुम्हाला काय आशीर्वाद देणार आहेत बाबासाहेब तुम्हाला सजा देणार आहेत ते सजा मी आलो आता सजा तेच तर सजा देण्यासाठी अभियान आहे की बाबासाहेबांचं प्रेरण असतात भीमा कोरेगाव शेवटी धम्म क्रांतीत बदलणार होतो ते पंढरपूरला धम्मक क्रांती करणार होते धर्मांतर त्याची तयारी करण्यासाठी वीस वर्ष लागणार आहे वीस वर्ष मी काय मरणार नाही वीस वर्षानंतर तिथे हे सगळे वारकरी आहेत ना बुद्धन सरणंग हे रामकृष्ण बंद करतील बुद्धन सरणंग धम्मक सरणंग कंक सरणंग तर ही तयारी जोशात करावी लागणार आहे तुम्ही मरायचं ना विश्वास म्हणजे तुम्हाला धर्मांतराचा धम्मक रात्रीचा सोहळा पंढरपूरला पाहिला जिथं नव्हतं चराचरा तिथं वसवलं पंढरपूर ना तिथे वसवलं कुणी वसवलं पावडरी घे नावच महाधम्म रक्षितांनी दिलं पहिल्यांदा हे चंद्रभागेचे बनलं चंद्रभागीचे हे महावंश मध्ये अनुपीटकामध्ये अनु लिहिलेलं आहे महावंशमध्ये हा रिपोर्ट आहे तुम्हाला माहितीसाठी सांगतो तुम्ही वाचा संध्याकाळी मोबाईल घ्या महावंश अनुपीटकाचा भाग आहे पण तो सगळी माहिती तुम्हाला चाल हे सिद्ध करण्यासाठी आम्ही चाललो म्हणजे पंढरपूरला हा सगळा जथा जातोय वारकऱ्यांचा तो आमचा होता सगळा ड्रेस घालून जातात त्यांना कोण सांगितलं पण हा सगळा उपासक उपासिकांचा भरणा होता शंभर टक्के महाराष्ट्र होता सगळे कुंडी केली कोळी महा सगळं आदिवासी झाले सगळे एवढं धन धम्मरूपी धन होतं पण इतिहास विसरून गेले म्हणून गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून हा जागृतीचा विस्तव आहे तो विजू द्यायचा नाही त्यासाठी ही जागृतीची ही लढाई सामाजिक क्रांतीचा अभियान पुढे भीमा कोरे धमकी देऊन आली बाळासाहेबांच्या त्या बहीण जावेना बंद केलं त्यांच्यापेक्षा मी जास्त खुंकार बोललो आमच्यावर नाही केस कधी हा तेलतुंबड्यावर तेल काहीच तो काही बोलला का काहीच बोलला नाही बट नी तो आमदार तरी गुजरातचा आहे काय सगळ्यात मीच खतरनाक बोललो बरं मी काय बोललो माहिती आहे म्हणते ज्ञान ज्योती आक्रमण करायसाठी येणार आहे शनिवारवाडा शनिवारवाडा हा आमच्या रक्तानं बनलेला आहे ना उभारलाय ज्या शनिवार ना आमच्या पूर्वश्रमीच्या पूर्वाश्रमीच्या लोकांना गळ्यात गाडगी आणि कबरेला झाडू बांधण्याचा फतवा काढलं आमचं राज्य डुबवून आमच्या शंभूरायाची हत्या करून दुसऱ्या दिवशी औरंगजेबांचं सा नाव सांगून हत्या केली त्यांनी कान कापले डोळे काढले नाक काढले असं सा सांगितले मनुसिद्धीचे आणि दुसऱ्या दिवशी राज्य त्यांचं यायला तर पेशव्यांचं कसं आलं पेशव्यांनी